हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणी, पुन्हा एकदा शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आपण जे फोर टक ब्लाऊजची पेपर कटिंग केली होती ती आज आपण अस्तरवर ठेवून व ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करणार आहोत. तर बघा, हा ब्लाऊज पीस घेतला आहे मी, साडीतलाच ब्लाऊज पीस आहे. तर यावर आपण ठेवून कटिंग करणार आहोत. हे बघा, हे अस्तर घेतले, अस्तरला इस्त्री करून घेतली, त्यावर आपण आता पॅटर्न ठेवून ड्रॉ करणार आहोत. तर चला आता पॅटर्न ठेवूया. अगोदर बॅक पार्ट ठेवू. हे बघा, इथे मी बॅक पार्ट घेतला आहे. बॅक पार्ट आहे त्याच पद्धतीने जसा आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे आपल्याला, कुठेही काही वाढवायचं नाही. त्यानंतर फ्रंट देखील अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, मी पिन काढून घेते साईडची आणि फ्रंट देखील असा आहे असाच ठेवून ड्रॉ करायचा आहे. फक्त I hook पट्टीकडनं अर्धा इंच आणि या टक्सच्या आतमधून अर्धा इंच किंवा पाऊण इंच, तुम्ही जेवढे शिलाई मार्जिन घेत असाल तेवढं ड्रॉ करायचं. आता मी बॅक पार्ट ड्रॉ करून घेतला आहे ॲज it is जसा आहे तसा. हे बघा, त्यानंतर त्याला कट करून घेते. आता इथे बॅक पार्टला आपण काही वाढवणार नाही आहे, फक्त फ्रंटमध्ये I hook पट्टीसाठी वाढवलं आहे अर्धा इंच आणि टक्सच्या आतमधून जे तुम्ही जेवढी शिलाई मार्जिन घेणार असाल तेवढं वाढवलं आहे, बाकी कुठेही काही वाढवलं नाही. ॲज it is जसं आहे तसं ड्रॉ केलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आता बॅक पार्टची कटिंग करून घेऊ आपण. अशा पद्धतीने कटिंग करून घेतली मी बॅक पार्टची. आता त्यानंतर फ्रंट पार्ट घ्यायचा आहे. हे बघा, फ्रंट पार्ट घेतला आहे, ॲज it is जसा आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे आपल्याला. फक्त हे बघा, I hook पट्टीसाठी मी तिकडनं अर्धा इंच घेते, त्या जसा आहे तसा ड्रॉ करून घेते. I hook पट्टीसाठी अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आता हे बघा, टक्सच्या आतमधून तुम्हाला मार्जिन दिसत असेल, मी वाढवली आहे, कारण जेव्हा आपण शिलाई देऊ तेव्हा बरोबर व्यवस्थित टक्स होऊन जाईल. आतमधून मी शिलाई वाढवून घेतली, त्यानंतर इकडनं अर्धा इंच वाढवले. आता टक्सची मार्किंग करते जे आपण ड्रॉ केले ते. हे बघा, अशा पद्धतीने पेन आणि मार्किंग करून घेते.
म्हणजे आपण त्यावर ड्रॉ करून घेऊ. हा तर आर्महोलमधला तर मायनसच केला आहे, त्यामुळे घ्यायचा काही प्रश्नच नाही. त्यानंतर हे बघा, इकडनं देखील टकची मार्किंग करते मी अशा पद्धतीने. त्यानंतर ड्रॉ झाला आहे पॅटर्न आपला ॲज it is जसं आहे तसं. वाढवलेलं अंतर देखील तुम्हाला दाखवलं आहे हुक पट्टीसाठी अर्धा इंच. आता हे बघा, टक्सची जी मार्किंग केली ते आपण जॉईंट करून घेऊ आता इथे. हे बघा, मी आता पट्टीने म्हणजे स्केलने जोडून घेते अशा पद्धतीने. हे बघा, आयुक पट्टीकडला देखील टक्स मी ड्रॉ करून घेतला होता. आता हे बघा, टक्सची मार्किंग झाली. आता आपण कट करून घेऊ. जशी मार्किंग झाली तशी कटिंग करायची आपल्याला. अशा पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. आर्म होल कटिंग करते. अस्तर घेताना अस्तरला इस्त्री मारून घेत जा, म्हणजे अस्तरला चुन्या वगैरे नको, कारण आपल्या फिटिंगमध्ये पुन्हा प्रॉब्लेम येईल. त्यासाठी अस्तर इस्त्री करून घ्यायचं. ब्लाऊज पीस जरी तुमचा कॉटनमध्ये असेल तर त्याला चुरगळलेला असेल त्याला देखील इस्त्री करून घ्यायची, त्याने आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग छान येते आणि आपल्याला शिवताना पण व्यवस्थित शिवता येतं. त्यासाठी हे बघा, आता प्रिन्सेस कट कट करून, सॉरी प्रिन्सेस कट सारखंच आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे 2 टक्स मायनस केले तर हा 1 टक्स देखील होऊ शकतो. तर इथं मी 4 टक्स घेतला आहे, फक्त आर्महोलमधला टक्स मायनस केला आहे. तुम्हाला जर शिलाईमध्ये दाखवायचं असेल तर तुम्ही दाखवू शकता त्याला, मी नाही दाखवला आहे. त्यानंतर बघा, इकडनं आयुक पट्टीची लाईन कट करते अशा पद्धतीने. व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आपल्याला. टक्सच्या आतमधून मार्जिन ड्रॉ केली होती मी, कारण जेव्हा टक्सला आपण शिलाई देऊ तेव्हा 0.75 ते अर्धा इंच शिलाईमध्ये आपला टक्स कवर होऊन जाणार आहे. म्हणजे आपण जेवढं मार्किंग केलं आहे तेवढं तयार होईल तो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या फ्रंट पार्टची कटिंग झाली. इकडनं देखील सेम त्याच पद्धतीने मी ठेवून ड्रॉ करून घेणार आहे टक्स.
आता बाही देखील ॲज it is जशी तशी ड्रॉ करून कट करून घेते मी, कुठे काही वाढवायचं नाही. हे बघा इथं बघा, इकडनं देखील आपल्याला टक्स असे ड्रॉ करून घ्यायचे. त्यासाठी मी न्यूजपेपर हे बघा अशा पद्धतीने ठेवून घेतला आहे. व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं आहे, कुठेही काही वाढवायचं नाही आहे. हे बघा आता मी व्यवस्थित ड्रॉ करून घेतले. हे बघा जिथे दिसतंय तिथे असं ड्रॉ करायचं आहे. अशा पद्धतीने मी टक्स ड्रॉ करून घेतले. आता हे आपण जोडून घेऊ अशा पद्धतीने. हे बघा आपली आता दोन्ही साईडली ड्रॉइंग झाली. आता आपण हे ब्लाऊज पीसवर ठेवून कट करून घेणार आहोत. अर्धा अर्धा इंच बाजूनी सोडून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला बॅक पार्ट ठेवून दाखवते. हे बघा अर्धा अर्धा इंच सोडून अशा पद्धतीने पॅटर्न ठेवून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे. हे बघा बाजूने अर्धा अर्धा इंच मार्जिन घेऊन कट करायचे आपल्याला. तर मी एवढे पॅटर्न कट करून घेते. हे बघा पॅटर्न कट करून घेतले. आता मी शिलाई दाखवते तुम्हाला. हे बघा हा फ्रंट पार्ट घेतला आहे, खाली सरळ आहे, हे सॉरी या उलट आहे, उलटकडून आपल्याला अस्तर जॉईंट करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने वरती भाग आपला ब्लाऊज पीसचा सरळ येईल, आतमधून आपण अस्तर जॉईंट करून घेतोय. त्यासाठी अशा पिना लावून घेतोय, कारण कापड थोडं सुळका असल्यामुळे ते सटकल, त्यामुळे पुन्हा पिना लावून घ्यायचे आहे व्यवस्थित अशा पद्धतीने पिना लावून घेतल्या आहे. मी आता स्टिच करून घेते, म्हणजे ब्लाऊज अस्तर ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेते. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अस्तर ब्लाऊज पीसला जॉईंट करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसतच असेल मी कशा प्रकारे शिलाई देत आहे. टक्सला देखील आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने.
व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. या अगोदरच्या सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅक पार्ट कसा, बॅक पार्टला कशी शिलाई द्यायची, कसे टक्स द्यायचे, त्यानंतर बाहीचं सुद्धा दाखवलं आहे का कसे बाही जॉईन करायची. या पार्टमध्ये फक्त मी तुम्हाला फ्रंट पार्टचीच स्टिचिंग दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. त्यासाठी या अगोदरचे पार्ट तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ नक्की चेक करा. त्यामध्ये मी बॅक पार्टची स्टिचिंग, त्यानंतर फिटिंग देखील दाखवली आहे, बाही कशी जॉईन करायची ते देखील दाखवले आहे. तुम्ही या अगोदरच्या पार्टमध्ये नक्की चेक करू शकता. या पार्टमध्ये फक्त मी फ्रंट पार्टची पार्ट दाखवला आहे तुम्हाला, कसा स्टिच करायचा, कसे टक्सला शिलाई द्यायची. बाकी सर्व तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सर्व दाखवलेले आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. हे बघा, साईडचं कापड आपण कट करून टाकतोय. अशा पद्धतीने सर्व कापड कट करून घ्यायचे. टक्सच्या आतमधील कापड देखील कट करून घ्यायचे. याच पद्धतीने तुम्ही दुसरा पार्ट देखील सेम याच पद्धतीने तयार करा. मी याच पद्धतीने तयार करून घेतला आहे. हे बघा, आता हे जे दोन मार्किंग केले आहे आपण त्याच्यामधल्या सेंटरच्या लाईनवर आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर हे बघा, इकडनं देखील समोरचा जो टक्स आहे त्यावर देखील जी सेंटरची लाईन आहे त्यावर शिलाई देऊन घ्यायची. त्याने काय होतं, आपल्या अस्तर ब्लाऊज पीसला व्यवस्थित जॉईंट होतं आणि आपल्या टक्समध्ये येतं मुळात म्हणजे ते. नाहीतर आपण एरवी जेव्हा टक्स देतो तेव्हा ते टक्समध्ये येत नाही, कारण सिल्कचं ब्लाऊज पीस असल्यामुळे ते अस्तरलाच टक्स बसतो त्याच्यामुळे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी आता खालच्या टक्सला शिलाई देऊन घेते. 0.75 ते अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन हे बघा, असे दोन्ही व्यवस्थित एकाला एक जॉईन करायचे आणि शिलाई देऊन घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने. व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यावर पुन्हा एकदा डबल शिलाई द्यायची आपल्याला.
त्यानंतर साईडच्या याच्यावर आपण शिलाई दिली होती टक्सवर, त्या देखील आता टक्स आपण स्टिच करून घेऊया. बघा अशा पद्धतीने जेवढी मार्जिन घेतली शिलाई तेवढे आपल्याला टक्सवर शिलाई देऊन घ्यायची. डबल शिलाई द्यायची प्रत्येक टक्सवर. हे बघा मी इथं डबल शिलाई देऊन घेते. त्यानंतर इकडनं देखील सेम त्याच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. पुन्हा एकदा शिलाई देते मी त्याच्यावर. हे बघा असं आपलं फोर टक ब्लाऊज तयार झालं आहे. पफ देखील खूप छान पडतोय. आता याला मी खालून कमरपट्टी लावण्यासाठी पट्टी घेतली. हे बघा अशा पद्धतीने अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन खालून शिलाई देऊन घेते आहे त्या पट्टीला. त्यानंतर वरतून परत त्यावर एक दाबटीप देऊन घ्यायची अशा पद्धतीने. पुन्हा हे बघा आतमधून मी असं फोल्ड करते आणि त्यावर टीप देऊन घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अगोदर अर्धा इंचाच्या याच्यावर शिलाई देऊन घेतली मग नंतर पट्टी जॉईन केली तरी चालेल, पण मग डायरेक्ट फोल्ड करून त्यावर टीप देऊन घेते अशा पद्धतीने. व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचे. आता I hook पट्टीसाठी मी हे बघा इथं अशी पट्टी घेतली. खालून आता अर्धा इंच फोल्ड करून आपल्याला ती पट्टी जॉईन करून घ्यायची अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन, कारण आपण I hook पट्टीसाठी जेवढी शिलाई मार्जिन वाढवली तेवढीच आपल्याला इथे घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे तुम्ही शिलाई मार्जिन घेऊन पट्टी स्टिच करून घेते. वरतून पुन्हा एकदा दाबटीप देऊन घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची. आता मी दाबटीप देखील पट्टी जॉईन करून घेतली आहे.
ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते देखील या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे, ते व्हिडिओ नक्की चेक करा तुम्ही. त्यानंतर बॅक पार्टची स्टिचिंग, बाही कशी जॉईन करायची, फिटिंग कशी द्यायची ब्लाऊजला ते देखील सर्व दाखवलं आहे. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये नक्की चेक करा. मी यामध्ये फक्त फ्रंटची स्टिचिंग दाखवली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला फ्रंट भाग तयार झाला आहे. आता मी इथेही अशी तिरपी पट्टी कापून घेतली. पायपिंगसाठी तिला अर्ध्या इंचावर टीप देऊन घेतली एक साईडने. त्यानंतर आता इथं गळ्याला ती अशी जॉईंट करते अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन. हे बघा, अशा पद्धतीने टीप देऊन घेते, व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. त्यानंतर कट करून घ्यायची आणि मध्ये छोटे छोटे कट्स द्यायचे, कारण आपली पायपिंग छान येते त्यासाठी. हे बघा, मी असे छोटे छोटे कट्स देऊन घेते व्यवस्थित. आणि आता पायपिंग तुम्हाला जशी जाड बारीक हवी तशी तुम्ही पायपिंग देऊ शकता अशा पद्धतीने. हे बघा, मी आता इथं पायपिंग देऊन घेते, करून घेते सॉरी. अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची. पायपिंगवर शिलाई येणार नाही याची काळजी घ्यायची. हळूहळूपणे पायपिंग करून घ्यायची. हे बघा, इथे मी पायपिंग करून घेतले. आता सेम याच पद्धतीने तुम्ही दुसरा भाग देखील करा. मी सेम याच पद्धतीने दुसरा भाग तयार करून घेतला आहे आणि बॅक पार्टला जॉईन करून बाही जॉईन करून घेतली, फिटिंग देखील घेऊन देऊन घेतली. आणि हे बघा, आपला ब्लाऊजचा हा फायनल लुक आहे. आपलं ब्लाऊज तयार झालं आहे अशा प्रकारे. पफ देखील बघू शकता. त्यानंतर गळा पण बघा किती राऊंडमध्ये आला आहे. अशा पद्धतीने आपलं फोर टक ब्लाऊजची संपूर्ण कट व स्टिचिंग करून घेतली आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये नक्की चेक करा, बॅक पार्ट कसा जॉईन करायचा, बाही जॉईन करायची, त्यानंतर फिटिंगची लाईन कशी द्यायची, तर हे सर्व मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. या व्हिडिओमध्ये फक्त फ्रंट पार्टची स्टिचिंग दाखवली. तर व्हिडिओ आवडला असेल ताईंनो तर व्हिडिओला लाईक करा. या चॅनल नवीन असेल चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील त्या देखील करा. या ब्लाऊजची कटिंग बघण्यासाठी या अगोदरची व्हिडिओ नक्की चेक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.